गावगाडा अन भलताच राडा दीडशे हान्यांचा.
मी या मुलीच्या बापाच्या, मावशीच्या, चुलत बहिणीच्या, दिराच्या, नवऱ्याच्या, पोराच्या, भावाच्या, पुतण्याचा मी चुलत भाऊ आहे.
अयो, माझा बाप या वयात पोरगी पटवतोय. जेव्हा माझा जगून काहीच फायदा नाही. मला ही असले दिवस बघायला जिवंत ठेवलं आहे, मारून टाकायचं. मी मारतो, स्वतःलाच मारून घेतो.
अहो काय पाहुणं, दोन ढेंगावर तर तुमचं गाव. पोटात कळ आली तर आमच्या गावातली माणसं तुमच्या गावात हागायला येतात आणि काय त्रास व्हायचा आहे?
तुमचं असं झालंय, बांधला म्हणीन झाला धनी, असं नाही जमणार. घागरा हवा, घागरा घेणं होत असेल तर ठीक, नाहीतर इथंच डिसमिस, लग्न मोडला. Okay, tata, good bye, take care, मी जातो, गुड नाईट.
अरे चल की दादा, तुला असा फेस वॉश लावून, साबण लावून, असं मुलतानी माती बिती लावून असा चमकवतो बघ ना पप्पा. भावा, उद्या ना वहिनी फिदा झाली पाहिजे बघ.
अहो पाहुणं, तुम्हाला सांगते मी, एकतर ती मला विसरून जातील बघा, पण त्यांच्या भावावर त्यांचा लय जीव आहे बघा. अहो बोलता बोलता त्यांचं नाव घेता घेता वरती निघून गेले हो.
आईला या वयात माझ्या बापाला पोरगी पाहिजे. जेव्हा आता माझं कसं होणार? मला बायको आणायच्या वयात माझ्यासाठी माझा बाप दुसरी आई आणतो काय?
MSCBच्या तारेवर टाकला होता आकडा, MSCBच्या तारेवर टाकला होता आकडा. सुनबाई तुमची खुश झाली, आता हसा किंवा माकडा. चला.
हो, आधीच एवढा खर्च केलाय आपण आणि त्यात कर्ज पण काढलंय आपण, आणि आता हे आईचे दागिने. पा, अहो आईची शेवटची आठवण आहे होई, आणि ती पण तुम्ही मोडाय निघालात.
पोरा, आठवणीचं काय घेऊन बसलाय? आठवण तर मनातच असते की. आणि हे खर्च म्हणजे काय, तिच्या लेकासाठीच करतोय ना मी, नाही तिला वाईट वाटायचं.
तुमचं लग्न अजून व्हायचंय बाबा. लग्नाच्या अगोदरच जागरण गोंधळ घालायला लागलो तुम्ही, ते पण दुसऱ्याची झोप मोडून.
तुला कोणी जायला लावले? झोप की मग जा.
या हे म्हणजे असं झालं चोराच्या उलट्या बॉम्बा. काय रे बाबा, कसं व्हायचं माझं तर. चल झोपायला तिकडं दादा. काका,
काका, चोर नाही, चोर नाही, चोर नाही.
ह्यो नवरा मुलगा कमी सुकल्याला बोंबीलच.
जास्त दिसतोय.
हे बाळा, मला तुझं लगीन होताना माझ्या डोळ्याने बघायचंय रे, आणि सून घरी आणायची, बाकी काय नाही. हे बघ, तू टेन्शनच घेऊ नको, काय होईल ती चांगलंच होईल. अरे मी आहे ना. हं? आणि हिथनं पुढे ही विषय पुन्हा काढू नको.
भाऊजी, तेवढं ती तुमच्या स्वप्नात येते तर ना हो, त्यांना विचारा की मी साडी कोणची नेसवती आणि मला तेवढं भेटवा बी बर का.
वहिनी, तुम्ही गुलाबी साडी नेसा, गुलाबी साडी अन लाली लाल लाल.
हा.
हॉलमध्ये तुम्हाला लग्न करायचं होत असेल तर बघा, नाहीतर लग्न मोडलं, मी चाललो माझा मी.
हे गावगाडा अन भलताच राडा, अन गावगाडा अन भलताच राडा, गावगाडा अन भलताच राडा.